नमस्कार मित्रांनो, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. कधी ऐकलं आहे का एखाद्या पोलीस अधिकाऱ्याचा नागरी सत्कार? हो, अगदी खरं आहे, तेच म्हटलो मी. एका अशा पोलीस अधिकाऱ्याचा नागरी सत्कार नुकताच अमळनेरमध्ये झाला, ज्यांचं कौतुक सगळ्यांनी भरभरून केलं. अमळनेरचे पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे यांची जळगाव MIDCला नुकतीच बदली करण्यात आली आणि त्यांच्या निरोप समारंभाच्या निमित्तानं अमळनेरकर नागरिकांनी त्यांना उत्स्फूर्तपणे भावपूर्ण निरोप दिला. वाजत गाजत मिरवणूक काढून जयपाल हिरे यांना हा निरोप देण्यात आला. यावेळी अनेकांनी आपली मतं मांडली. भावनिक आणि कौटुंबिक वातावरणातला हा सोहळा अतिशय स्मरणात राहील असाच झाला. मित्रांनो, पोलीस खातं म्हटलं की भ्रष्टाचार, गुन्हेगारीला मदत, अवैध धंद्यांना मदत अशी अनेक कारणं पुढे येतात. डागाळलेली पोलिसांची प्रतिमा सर्वसामान्य नागरिकांना पोलीस खात्यापासून दूर राहण्यास भाग पाडते. परंतु जयपाल हिरे यांच्यासारखे काही अधिकारी याला अपवाद ठरतात. मी असं म्हणणार नाही की पूर्णपणे 2 वर्ष अमळनेरमध्ये अवैध धंदे बंद राहिले, बेकायदेशीर पत्त्याचे क्लब बंद राहिले, परंतु त्याच्या तुलनेमध्ये शहरातली कायदा सुव्यवस्था, गुन्हेगारीला बसलेला आळा, थांबलेलं चोऱ्यांचं आणि घरफोड्यांचं प्रमाण, अंमली पदार्थांवर बसलेला चाप ही एक ना अनेक अशी अनेक कारणं आहेत जी जयपाल हिरेंना नागरी सत्काराच्या खऱ्या वारसदाराचा दर्जा देतात. मित्रांनो, चांगलं काम केलं तर त्याची फळंसुद्धा निश्चितच चांगली मिळतात आणि म्हणूनच जयपाल हिरे यांना जळगाव MIDC सारख्या मोठ्या आणि जबाबदारीच्या पोलीस स्टेशनचा चार्ज मिळाला आहे. जयपाल हिरे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त होताना अतिशय भावनिकपणे त्यांचे विचार मांडले आणि यावेळी ते सुद्धा भावनिक झाले. अतिशय आगळ्या वेगळ्या अशा सोहळ्याचं नियोजन अमळनेरकर नागरिकांनी केलं, त्याबद्दल खरं तर त्यांचं कौतुकच केलं पाहिजे.
याआधीसुद्धा नागरी सत्कार झालेत मित्रांनो, परंतु स्मरणात राहणारा नागरी सत्कार याआधी सरकारी दवाखान्यातले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जवंजाळ यांचा झाला होता आणि त्यानंतर कित्येक वर्षांच्या गॅप नंतर काल हा सोहळा पार पडला तो जयपाल हिरेंचा. निश्चितच जयपाल हिरे आपल्या पुढील कारकिर्दीमध्ये अतिशय चांगलं काम करून यापेक्षासुद्धा मोठ्या सत्काराचे मानकरी ठरतील एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण अजूनही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजचे नवीन नवीन अपडेट्स आणि चांगल्या बातम्या मिळू शकतील. धन्यवाद.
पहाटे 5 वाजता लिहिलं मला, म्हणजे मला त्या दिवशी झोप लागत नव्हती. 2:30 वाजेपर्यंत गेलो मी, रात्री MIDCचा चार्ज घेतला. पण एक असं वाटत होतं की आपण म्हणजे हे बरोबर ॲक्च्युली काय, मला आधी विचारलं गेलं की तुम्हाला MIDCला संधी दिली जाईल, तुम्हाला ती स्वीकारायची आहे का? माझी घालमेल होत होती, मला कळत नव्हतं की मी हो म्हणावं की नाही म्हणावं. पण मग मी हो म्हटलं. पण ते हो म्हटल्यानंतरही मला रोज असं वाटायचं की ही बदलीच व्हायला नको, अजून थोडं पुढे जायला पाहिजे, अजून पुढे जायला पाहिजे. अशी एक माझ्या मनात एक हालचाल सारखी सुरू होती की एवढं चांगलं पोलीस स्टेशन, इतकी चांगले लोक, इतकं प्रेम करणारे लोक, इतकं डोक्यावर घेणारे, इतकं कौतुक करणारे लोक, आणि नुसते लोकच नाही तर माझा स्टाफ सुद्धा. म्हणजे आज तुम्ही विचार करा, ज्यांच्याशी माझे वाद झाले, ज्यांचे कामं सुद्धा मी केले नाही, ते लोक सुद्धा आज माझ्या इथे येऊन माझ्या सत्काराला थांबले, माझं तोंड भरून कौतुक केलं. तर याच्यातनं कुठेतरी चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळते, खरं काम करण्याची प्रेरणा मिळते. आणि तुमच्यासारख्या मित्रांनी जो जनतेने जो विश्वास माझ्यावर टाकला त्याच्यामुळेच मी उत्तरोत्तर चांगली प्रगती करत गेलो. मी याच्या अगोदर 3 पोलीस स्टेशनला इन्चार्जशिप केली. हे चौथा सेंड ऑफ आहे माझा. प्रत्येक ठिकाणी सन्मानाने मला सेंड ऑफ मिळत गेला, परंतु तो सन्मान हा तो आलेख आहे हा असा उंचावत चालला आहे. म्हणजे अंमळनेरकरामध्ये आज जे माझं अंमळनेरचं जो निरोप समारंभ आहे तो कदाचित मला जसं आपल्यासाठी आहे तसंच माझ्यासाठी सुद्धा आहे. न भूतो न भविष्यती, भविष्यातही माझ्याकडनं इतका चांगली कामगिरी होईल, कारण कामगिरी करणारा मी नाहीये. ही जी माझी जे फौज आहे, माझं जे सैन्य आहे, माझं जे एक एक त्याला म्हणू, मला जरी तुम्ही हिरे म्हणत असले तरी या मुकुटातले हे असंख्य हिरे आहेत आणि या हिऱ्यांमुळे ही कामगिरी मी करू शकलो, हे अमळनेर शहर चांगल्या पद्धतीने सांभाळू शकलो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद अमळनेरकरांनो. जेमतेम 20 महिने नोकरीच्या निमित्ताने मी अमळनेर येथे आलो, पण आज आपल्यासोबत 20 वर्षापासून जोडला गेलोय अशी अनुभूती होत आहे. एखादा मुलगा नोकरी वा व्यवसायानिमित्ताने परगावी जातो तेव्हा त्याला स्वतःचे गाव सोडून जाण्याचे जे दुःख असते, तशाच काहीशा भावना माझ्या मनात अमळनेर सोडतानाच्या आहेत. पोलीस निरीक्षक म्हणून आपण माझा जो सन्मान केला तो मी कधीच विसरू शकत नाही. जातीय धार्मिक सलोखा टिकवताना वा कायदा व सुव्यवस्था प्रश्न हाताळताना आपण पोलिसांवर जो विश्वास दाखवला त्यामुळेच मागील 2 वर्ष अमळनेर शहर शांत राहिले. चोऱ्यांना प्रतिबंध असो वा गुन्ह्यांची उकल असो, दामिनी पथकाची कामगिरी असो वा गावगुंडांवर केलेल्या कारवाया असो, यात्रा, सण, उत्सव, जयंती साजरे करणे असो वा CCTV कॅमेरे बसवण्याचा उपक्रम असो, क्रीडा सांस्कृतिक उपक्रम असो वा शहरातील पोलीस चौक्यांचे नूतनीकरण असो, आपण सर्वांनी सहभाग नोंदवला व पोलीस विभागासही आपल्या उपक्रमांमध्ये सहभागी करून घेतले. आपल्या अनमोल सहकार्यामुळे व पत्रकार बांधवांच्या सकारात्मक पत्रकारितेमुळे जनसामान्यात पोलीस विभागाची चांगली प्रतिमा निर्माण करता आली व जनतेचा विश्वास संपादन करता आला. अमळनेर शहर यशस्वीरित्या काम करण्याची पावती म्हणूनच माननीय पोलीस अधीक्षक जळगाव यांनी मला जिल्ह्यातील सर्वात आव्हानात्मक व मोठ्या पोलीस अशा MIDC police स्टेशनची जबाबदारी दिली आहे. माझ्या व्यावसायिक पोलिसिंगच्या दृष्टीने माझ्यासाठी ही अभिमानाची बाब आहे. तसेच मुलीचे शिक्षण व कौटुंबिकदृष्ट्याही जळगाव हे जिल्ह्याचे ठिकाण असल्याने ही बदली मला सुकर असणार आहे. आपल्या सर्वांच्या प्रेमाचा मी सदैव ऋणी राहील. अमळनेरकरांसाठी एक 10 ओळी लिहिल्या होत्या. पहाटेची वेळ होती आणि 2 पेजेस मी लिहिले होते. एक पेज हे सगळ्या अमळनेरकरांसाठी होतं आणि एक पेज हे माझ्या सोबत ज्यांनी काम केलं ते माझ्या सर्व अंमलदारांसाठी होतं. आता मला असं एरवी मी खूप बोलतो, सगळ्यांनी माझं बोलणं भरपूर वेळेस ऐकलंय, परंतु असं स्वतःबद्दल बोलायचं म्हटलं की शब्द सुचत नाही, आठवत नाही. त्याच्यामुळे मी ते लिहून ठेवलेलं होतं, तेच एकदा अमळनेरकरांसाठी वाचून दाखवतो. आधी मी जे माझ्या अमळनेर मी माझ्या या सहकाऱ्यांबद्दल जे लिहिलंय हे सुद्धा तेच 5 वाजताच लिहिलंय.
मागील 1.5 वर्ष आपण मला जो पाठिंबा दिला, जे सहकार्य केलं, त्यामुळे माझी प्रभारी अधिकारी म्हणून कारकीर्द यशस्वी झाली. कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही मला जो सन्मान दिला तो मी कधी विसरू शकणार नाही. माझं रागावणं, माझे आदेश, माझ्या सूचना, माझे सल्ले आपण सर्वांनी तंतोतंत पालन केलेत. पोलीस स्टेशन हे आपलं कुटुंब आहे असं समजून वैयक्तिक वाद वा हेवेदेवे बाहेर जाऊ न देता माझ्यापर्यंत आणलेत. त्यानंतर मी दिलेला निर्णय अंतिम मानून तो विषय तेथेच संपवला. तुमच्या सर्वांच्या सर्वोत्कृष्ट कामगिरीमुळेच मला जळगाव जिल्ह्यातील मीटिंगमध्ये वरिष्ठांकडून वारंवार मान मिळत गेला. तसेच अमळनेरच्या जनतेनेही म्हणूनच आपल्याला इतका सन्मान दिला. अमळनेर पोलीस स्टेशनचा माझ्याकडील प्रत्येक रत्न हा अनमोल होता. प्रत्येकात एक वेगळी खूबी होती. असे सहकारी मला MIDCला मिळतील का या प्रश्नाने मनात अनामिक भीती तयार होत आहे. पृथ्वी गोल आहे, त्यामुळे नक्की पुन्हा आपली भेट होईल. पुढील 15 वर्षात नक्की कुठे ना कुठे सोबत नोकरी करण्याचा योग येईल. तुमचे नवीन प्रभारी हे माझे मित्र आहेत. चांगली टीम, चांगलं पोलीस स्टेशन त्यांना मिळालं हा विश्वास आधीच मी त्यांना दिलेला आहे. माझ्यासाठी आपण जे काही ग्रुपवर टाकलं त्यामुळे मलाही अश्रू अनावर होत आहेत. एवढे चांगले सहकारी उद्यापासून माझ्यासोबत नसतील या जाणीवेतून रात्री 2:30 वाजेपर्यंत झोप लागली नाही. सकाळी ठाणे अंमलदारचा DCR सांगण्याकरिता आलेला फोनवर उठणारा मी आज पहाटे 5 वाजेपासून जागा आहे. हजारोंच्या गर्दीत खाकी वर्दी घालून बेडरपणे घुसणारा मी आज तुमच्या डोळ्यात डोळे घालून निरोप देण्याचं धाडस एकवटण्याचा प्रयत्न करत आहे. या भावना लिहितानाही डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत आहेत. खूप खूप धन्यवाद या प्रेमाबद्दल. खरंच मी सर्वांचा मनापासून आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक कठोर वाघ, सर्व कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात पाणी, किती ऋणानुबंध आणि किती प्रेम. एक भावनिक प्रसंग, शब्द फुटत नाही. त्या आईच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहे, त्या कर्मचाऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहे, त्या साहेबांच्या डोळ्यातून अश्रू वाहत. खरंच प्रेम असावं असं, अधिकारी असावा असा. धन्यवाद साहेब, धन्यवाद खूप.